कुस्तीच्या हेड बॉल. काय हे मध्ये दोन बॉल कोणी? ह्यो शंभर टक्के आता माझा काम वाढू गेलेलो आहे सर. थांबा, तो बॉल घ्या इथे. हा, एक एक बॉल खेळू दे त्याला, तिथं खेळू दे. समोरासमोर थांबा. काय करायचं तुम्हाला? फायटिंग करायची आता कुस्तीच्या कुस्तीच्या आखाड्यात. ताई एक काम करा, त्याला उचलून घ्या पहिल्यांदा. काय करायचंय कुस्तीच्या आखाड्यात तुम्हाला? कुस्ती खेळायची. कुस्ती खेळा, कुस्ती. हे बघा, घ्या, पकडा हात, हात पकडा, हात पकडा, हात पकडा, पकडा, पकडा. वन टू थ्री स्टार्ट. कुस्ती खेळायची. एकमेकांना ढकला, फक्त त्यांना ढकलू नका. बसा खाली. घ्या. Head shoulder knee, head shoulder knee, हाच खेळ आहे. ज्यावेळी मी बॉल बोलेन ना त्याचवेळी तो बॉल उचलायचा आहे. बॉल कसाही घ्या, हात कोणाचाही पहिला लागू दे, ज्याच्या हातात बॉल असेल तो पुढच्या फेरीसाठी जाईल. Head shoulder knee, head shoulder knee, head shoulder head. नक्की इथे तिथे की इथे. Head shoulder knee, head shoulder knee and toes and eyes and ear and mouth and nose, head shoulder knee and toes. कुठच्या वय कुठे गेले काय माहिती. चला गंमत पुरे. Head shoulder knee, head shoulder knee, head shoulder head, shoulder knee, head shoulder ball. ताई तुम्ही विन होताय, तुम्ही पुढे जाताय, तुम्ही बाद होते, बक्षीस स्वीकारायचंय. रेडी? चलो. Head shoulder knee, head shoulder knee, head shoulder knee and head. ताई तुम्ही बाद होताय. चलो one two three start. Head shoulder knee, head shoulder knee, head shoulder. बाबू कुठे गेला? उचला. नाही खेळायचंय मला, त्याला राहू दे तिथे. Head shoulder knee, head shoulder knee, head shoulder head.
बाबू गेला, ताईचा बाबू झाला. ताई बाद होते तुम्ही. अं, छोट्याला घ्यायचंय. Head shoulder knee, head shoulder knee, head shoulder knee and toes and eyes and ear and mouth and nose, head shoulder knee and ball. ताई बाद होते. पुढच्या ताई या, शेवटची ताई. Head shoulder knee, head shoulder knee, head shoulder knee, head shoulder ball.
काय दैया.
घ्या क्या? Head shoulder knee, head shoulder knee, head shoulder knee and head shoulder knee, head shoulder ball. ताई बघत राहिल्या, ताईंचं हुर्र झालं. गप नको ते काहीतरी मध्ये मध्ये.
काय दैया.
पाच ताईंनी पुढे थांबायचंय. पाच ताईंनी या, समोर या, समोर या. एका क्रमात रांगेत उभे राहा. नी बहिणी चला जिंका ही पैठणी, हसायचा रुसायचा नांदायचा खेळ असा हा खेळायचा, हसायचा रुसायचा नांदायचा खेळ असा हा खेळायचा. नावं घे क्रमात.